अहमदपूर अंबाजोगाई हायवेपासून सोनखेड मानखेड मार्गे समोर केंद्रेवाडी आणि नंतर पुढे अंधोरी ढाळेगाव असा जवळपास चार ते पाच किलोमीटरचा जाणारा रस्ता गेल्या दोन ते तीन वर्षापासून बेवारस स्थितीत असून या रस्त्याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. ही बाब सातत्याने समोर येत आहे. या सर्कलमधील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा विद्यमान लोकप्रतिनिधी असतील, ते देखील या रस्त्यांबद्दल कसलीच मेहनत घेताना दिसत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाला विचारपूस केली असता अपुरी आणि असमाधानकारक माहिती मिळत असून या रस्त्यासाठी अद्याप साधारण डागडुजीसाठी देखील कसलाच निधी कोणीही उपलब्ध करून देण्यास तयार नसल्याचे दिसते आहे. अहमदपूर तालुक्यातील बहुतांश ठिकाणी रस्त्याचे काम चालू असून सोनखेड मानखेड केंद्रेवाडी जाणार हा रस्ता अमेरिका सर्कल किंवा तालुक्यात येतो की काय असा सवाल जनतेला पडलेला दिसतो आहे. सदरील रस्ता हा गेल्या कित्येक वर्षापासून डबघाईला गेला असून राजकारणी फुकटची हवा करण्यात व्यस्त असल्याचे दिसते आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग हे जाणीवपूर्वक झोपेचे सोंग घेत असल्याचे प्रत्यक्ष जाणवत असून ग्रामस्थांकडून नाराजीची चर्चा ऐकण्यात येत आहे. पावसाळा तोंडावर आला असून याही वर्षी रस्ता वाचूनच हे गाव राहणार आणि असेच या गावचे रस्ते गायब होणार अशी जोरदार चर्चा सध्या परिसरात असून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिकचे नेते सदरील गोष्टीला जबाबदार असल्याचे देखील जनतेतून समजते आहे. गाव माझा न्यूजकरिता रुद्रा मुरकुटे, अहमदपूर, लातूर.